तर आमच्याकडे दोन पाहुणे आले होते. म्हणजे पाहुणे म्हणजे हा माझा भाऊ आहे मोठा आणि हा त्याचा मुलगा. आज खूप त्याची चिडचिड होत होती, अगदी तो व्हिडिओ फोटो काहीच काढायला देत नव्हता. <laughs> बघा कसा चिडतोय तो. तर असं चाललं होतं त्याचं, माझा फोटो काढू नको, व्हिडिओ काढू नको. मग संध्याकाळी आम्ही मार्केटला निघालो फुलं वगैरे घ्यायला सकाळच्या पूजेसाठी. आवरून घेते आणि पूजा मांडल्यावर मग तुम्हाला दाखवते. आणि आज उद्यापन पण आहे. आज माझा शेवटचा गुरुवार आहे, कारण मला करता आलं नव्हतं एक गुरुवार, तर आज शेवटचा उद्यापन आहे. आणि आज मस्त. तर आता मस्त मी रेडी झाली आहे. आता उद्यापनासाठी लेडीज सगळे येतील, म्हणजे जे ताई आहेत सगळ्या, त्या सगळ्या येणार आहेत आता थोड्या वेळाने. आणि दुपारी सगळं आवरून झालं माझं, म्हणजे सकाळी देवीचं. मस्त आता मी अशी साडी घातली आहे. तर अशी मी साडी नेसली मस्त. संध्याकाळचे 6 वाजत आले. तर आता हळूहळू हळूहळू करून एक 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 जण येतील उद्यापनासाठी का हळदी कुंकूसाठी. तर भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर. तर मग असे सगळे संध्याकाळी आले होते आणि मी हळदी कुंकू करताना पोथी वगैरे देतानाचं मी व्हिडिओ क्लिप नाही केला, शूट नाही केलं. बघा कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत याचा विचार करून पण मी शूट नाही केलं. आणि मग असंच छोटंसं मी थोडंसंच या लोकांचं व्हिडिओ शूट केलं. तर असं आहे लोकांचं.
तर हाय, कसे आहात सगळे? सर्वांना नवीन वर्षाचे हार्दिक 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 शुभेच्छा. सर्वांचं नवीन वर्ष खूप आनंददायी जावं, यशस्वी जावं, निरोगीदायी जावं आणि सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाने भरभरून तुमचं घर असावं अशीच मी देवाचरणी प्रार्थना करते. आणि आज शेवटचा गुरुवार होता माझा, म्हणजे गुरुवार मार्गशीर्ष तर संपले आहेत, पण ज्यांचं मध्येच अडचण येते तर ते एक गुरुवार तरी पुढे त्यांचा असतोच, म्हणजे पौष महिन्यामध्ये असतोच त्यांचा एक गुरुवार. तर माझा प्रत्येक गुरुवार असा पुढेच असतो. तर आज खूप सुंदर पूजा झाली, छान उद्यापन झालं आणि सगळे ताई लोक आले होते. ज्यांना ज्यांना मी बोलवलं होतं ते बरोबर वेळेवर आले आणि खूप आम्ही गप्पा केल्या, खूप मस्त वाटलं. असे हेच सण असतात, म्हणजे जे लोक आपल्याला कधी लवकर भेटत नाही, कधी आपण त्यांच्याशी लवकर भेट होत नाही, तर अशाच सणांमुळे ते सगळे आपण एकत्र येतो, छान गप्पा होतात आपल्या, छान भेट होती. हे फक्त एक एकत्र येण्याचं एक निमित्त बनून जातं पूजा अर्चना असं, म्हणजे सणवार छोटे छोटे असतात ते. तर खूप मस्त वाटलं मला आणि खूप छान उद्यापनचा कार्यक्रम झाला. प्रॉपर मी मला शूट नाही करता आलं, कारण म्हणजे ते. तर आजचा होता आजचा काही दिवस. तर आपण भेटूया उद्या सकाळी. मी व्लॉग इथे एंड नाही करत आहे. तुम्हाला माहिती आहे मी पूजेचा व्लॉग पण दाखवते आणि उत्तर पूजेचा पण व्लॉग दाखवते. तर कंटिन्यू राहा तुम्ही व्लॉगमध्ये. उद्याच्या सकाळी आपण भेटूया. तर आत्ता सगळ्यांना गुड नाईट.
सॉरी, मला उत्तर पूजा काय त्याचं काही क्लिपच करता आलं नाही, व्हिडिओ करता आला नाही. रात्रीपासून माझा मोबाईल काही चार्जच होत नव्हता व्यवस्थित. मग सकाळी कंटिन्यू मी दुपारपर्यंत चार्जलाच ठेवला, तर त्याच्यामुळे शूट नाही करता आलं.